माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या अधिपत्याखालील न्यायालयातील न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी सादर केलेल्या मागण्या गांभीर्याने घेतल्या जात नसल्याने त्याबाबतचा आंदोलनाचा इशारा वजा संपाची नोटीस महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी संघटना वर्ग तीन यांच्यामार्फत मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांना देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने महासंघाने ठरवून दिल्यानुसार एक एप्रिलपासून संप पुकारण्याकरिता गुरुवारी अमरावती जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना वर्ग तीन अमरावतीचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आपल्या सामूहिक ऐक्याचा परिचय देत आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आता अभी नहीं तो कभी नहीचा निर्धार व्यक्त केला. संबंधित आंदोलनाचा इशारा वजा संपाची नोटीस प्रेषित करण्यासह यादरम्यान महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघ गट क यांचे प्रेषित केलेले पत्र यासोबतच जोडले असल्याचे सांगताना संबंधित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थित सदस्यांना या आंदोलनाचा इशारा वजा संपाची नोटीस संदर्भात समायोजित मार्गदर्शन करीत आपल्या मागणीला घेऊन भूमिका स्पष्ट करण्यात आली. सदरहू पत्रामध्ये आंदोलनाची दिशा ठरविल्याप्रमाणे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सर्व कर्मचारी काळी फीत लावून या आंदोलनात सहभागी होणार आहे. अमरावती न्याय मंदिर परिसरात एकत्रितपणे सहभाग नोंदवीत यावेळी अमरावती जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना वर्ग तीन अमरावतीच्या सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांनी एक एप्रिल रोजी काळी फीत लावून कामकाज करणार असल्याचे सांगितले. तदनंतर आंदोलनाच्या पुढील टप्प्यात दोन ते चार मे रोजी तीन दिवस काळी फीत लावण्यासह कामकाजात सहभाग तसेच त्यानंतर दहा ते पंधरा जून या कालावधीत सुद्धा काळी फीत लावून कर्मचारी कामकाज करणार आहेत. या उपरांत आमच्या मागण्यांची दखल न घेतल्या गेल्यास नऊ जुलैपर्यंत ही परिस्थिती जैसे थेच राहिल्यास दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यात न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या वतीने एक दिवसाचा लाक्षणिक संप करण्यात येणार आहे. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस पावेतो संघटनेच्या मागण्याबाबत सकारात्मक निर्णय न घेण्यात आल्यास नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अमरावती जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना वर्ग तीन अमरावतीचे सर्व पदाधिकारी व सदस्य आणि सर्व कर्मचारी महासंघाच्या निर्देशानुसार बेमुदत संपावर जाणार आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष मधुसूदन देशमुख, उपाध्यक्ष अमोल जोशी, पवन तिखिले, सचिव जितेंद्र काशीकर, सहसचिव आर जी पाचपोर, कोषाध्यक्ष व्ही एस बोरोकर, सहकोषाध्यक्ष पी बी चौबे आदींसहित संघटनेचे अन्य पदाधिकारी व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. आगामी आंदोलनाची रूपरेषा स्पष्ट करीत यावेळी उपाध्यक्ष पवन तिखिले व महिला प्रतिनिधी.
आम्ही एक एप्रिलपासून जो लाक्षणिक संप सुरुवात करत आहे त्याबद्दल आज आपल्याला माहिती देणार आहे.
माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आधिपत्याखालील जो स्टाफ होता त्यांना जो पगारवाढ झालेली आहे त्या अनुषंगाने आम्ही पण त्या पगारवाढ मिळण्यासाठी मागण्या केलेल्या होत्या आणि त्या पूर्ण न झाल्यामुळे आता आम्ही सर्व महासंघाने असं ठरवलेलं आहे की एक एप्रिलपासून आपण टप्प्याटप्प्याने संपात जाणार आहोत. तर ते टप्पे पुढीलप्रमाणे आहे. एक एप्रिल रोजी एक दिवसाचा आम्ही काळ्या फिती लावून संप करणार आहे. त्यानंतर दोन मे ते चार मे असे तीन दिवस काळ्या फिती लावून काम करणार आहे.
दोन मे ते.
त्यानंतर दहा जून ते पंधरा जून असा एक आठवडा काळ्या फिती लावून सर्व कर्मचारी न्यायालयीन करता कामकाजात अडथळा न होऊ देता कामकाज करणार आहे.
जोपर्यंत मागण्या मान्य नाही
आणि तोपर्यंत जर आमच्या मान्य मागण्या मान्य झाल्या नाही तर नऊ जुलै चोवीस पासून च्या दिवशी आम्ही एक दिवसाचा लाक लाक्षणिक संप करणार आहे. आणि पुढे सप्टेंबर आठपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्या नाही तर तिथून पुढे आम्ही बेमुदत संपावर जाणार आहे. त्याच्यामुळे पुढील महासंघाच्या निर्देशान निर्देशानुसार जे काही आम्हाला गाईडलाईन्स येतील त्या आम्ही तुम्हाला वेळोवेळी कन्वे करू.
महासंघाच्या निर्देशानुसार.
आमचा महासंघाच्या या संपाच्या याला पूर्णपणे पाठिंबा असून महासंघाच्या निर्देशानुसार आम्ही या महासंघाला, महासंघाच्या संपाला पूर्णपणे स समर्थन देत आहोत आणि आमचं फक्त एकच मागणं आहे, एक समान काम समान वेतन. धन्यवाद.
अश्विनी बोर्डे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.